खुनासारखे गुन्हे आहेत किंवा किडनॅपिंग फॉर रॅन्समसारखे गुन्हे आहेत किंवा बलात्कारसारखे गुन्हे आहेत, तर त्यांना जन्मठेपेचं शिक्षा देण्याचे न्यायालयाला अधिकार आहेत. आता जन्मठेप म्हणजे काय, हा खूप मोठा आणि खूप चर्चेचा आणि खूप अभ्यासाचा विषय आहे. आता जेव्हा जन्मठेप ही दिली जाते तेव्हा नॉर्मली त्या व्यक्तीचं एंटायर लाईफ, नॅचरल लाईफ हे आतमध्ये जावं अशी कायद्याला अपेक्षित आहे. परंतु हे खरं आहे का, पूर्ण 100% सत्य आहे का, तर नाही. त्याचं कारण असं आहे की गुन्हेगारांनी गुन्हा केल्यानंतर त्याला जन्मठेप झाली की त्याला दर वर्षातून एकदा दोनदा त्याला पॅरोलवर, फर्लोवर, विशेष हक्काच्या रजांवर त्याला सोडलं जातं आणि त्याला तो परत त्याला काही दिवसांनी परत त्याला हजर राहायची, जेलला परत हजर होण्याची डेट दिली जाते. आता हे जे सगळं जन्मठेपेचं जे आहे त्याचा जे कायदा किंवा लॉ असा आहे की जन्मठेप ही न्यायालयाने दिल्यानंतर त्या व्यक्तीचं जजमेंट हे त्या जेल अथॉरिटीकडे जातं, सुप्रिटेंडंटकडे जातं. ते गेल्यानंतर त्या जजमेंटनुसार त्या आरोपीची वर्गवारी केली जाते. म्हणजे जन्मठेप ही कुठल्या गोष्टीसाठी दिली गेली, ही जन्मठेप ही नुसत्या खुनासाठी केली की त्याला वेगळा ड्युरेशन आहे. जन्मठेप ही बायकोचा, बहिणीचा, कुणाचा चारित्र्याचा संशय घेऊन केले असेल तर त्याच्यासाठी वेगळी. जन्मठेप ही आई वडिलांचा प्रॉपर्टीसाठी खून केला असेल तर त्याच्यासाठी वेगळी. जन्मठेप ही बलात्कार करून तिनं कुणाला सांगू नये मुलीनं, त्या बलात्कारित व्यक्तीनं, म्हणून तिचा खून केला असेल तर त्याच्यासाठी वेगळी. म्हणून कायद्यानं 20 वर्षापासून ते 30-35 वर्षापर्यंतच्या, 40 वर्षापर्यंतच्या जन्मठेप हे कायद्यात तरतुदीत आहेत.